सगळा विषय समजून घ्या. आम्ही जी लाईन होती ती लाईनीत उभं होतो आणि 3ला त्यांनी दरवाजा बंद केला. खरं तर अधिकाऱ्यांनी 3च्या आत जे लाईनीत उभं राहिले त्या सगळ्यांना आत घ्यायला पाहिजे. आणि त्याच्याही पुढचा प्रश्न असा आहे, उत्तर असं आहे की आम्ही पोच घेण्यासाठी लाईनीत थांबलो. आमचे बी फॉर्म ऑलरेडी म्हणजे आत गेलेले आहे, आम्हाला पोच पाहिजे आणि पोच घेण्यासाठी आमचा आणि काही राजकीय पक्षाचे नेते असतील, कार्यकर्ते असतील, त्यांनी अडवून घेतले. त्यांना मी समजावून सांगायचा प्रयत्न करतो, बाबा आमच्या हातात एकही बी फॉर्म नाही आहे, आम्हाला आमचे पोच घ्यायचे. आणि आम्ही अजून अद्यापर्यंत सगळीकडे दिलेलं आहे, पोच राहिलेली बाकी पोच गोळा करतो. आमच्या हातात एकही बी फॉर्म नव्हता. आणि आता आम्ही बसलो कशासाठी आहे की आम्ही जर असंच निघून गेलो तर त्याचा अर्थ वेगळा निघेल. तर आम्ही एक तरी परत सांगतो, आम्ही 3 वाजण्याच्या आत जी लाईन होती त्या लाईनीत उभे होतो. आम्हाला वाटलं की लाईन कंटिन्यू होईल आणि ते करायला पाहिजे होतं, तरी ठीक आहे, नाही झालं तरी तो आरो नंतर घेतील. आता आमचा विषय की एबी फॉर्मचा विषयच नाही. विरोधकांचं कन्फ्युजन असं झालं की हे एबी फॉर्म आपण जर नाही जाऊ दिलो तर फॉर्म बाद होतील, आपण बिनविरोध होईल, आपल्या एवढ्या जागा बिनविरोध निघतील, अशी बिलकुल काही होणार नाहीत. आमचे बी फॉर्म आत आहेत, आम्ही त्याचे पोच घेण्यासाठी आलो आणि अजूनपर्यंत आम्ही सगळ्या आरोंकडे आम्ही एबी फॉर्म देऊन आलो, पोच कुणाकडनंच गेलो नाही. पहिल्यांदा पोच यांच्याकडनं घ्यायला आलो होतो आणि तो वेळ बंद झाली, त्यामुळे आमचे पोच आले की आमचा विषय संपून जाईल. इथे एकच नाही, सगळ्या ठिकाणी आम्ही अजून पोच घेतलेली नाही आणि अधिकाऱ्यांकडे गर्दी पण एवढी होती की पोच नंतर देतो म्हणले, त्यामुळे सगळे पोच नंतर येतो.
कुठे तर नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न आहे का?
2:45 पर्यंत वेळ काय यावा?
काय नक्की वाटतंय?
2:45 भाजपला 2:45 पर्यंत इथे येण्याची वेळ काय यावी?
अरे तुमच्या लक्षात येत नाही बाबा, आम्ही वेळेत आहे, आम्ही पोच घ्यायला आलो, तुम्हाला असं होत थोडं आमचा एबी फॉर्म वेळेत नाही भेटला तर तो विषय.
एबी फॉर्म म्हणजे अगोदरच गेलेले आहेत का दादा?
नरेटिव्ह सेट करण्याचा कुठेतरी हा प्रयत्न वाटतोय.
एबी फॉर्म एवढा उशिरा देत असतात का? 3ला 5 मिनिट कमी असताना एबी फॉर्म देत असतात.
मग प्रतिस्पर्धक कुठेतरी खुश होत आहेत, त्यांचं आंदोलन चालू आहे, घोषणा चालू आहे.
कुठेतरी नरेटिव्ह विरोधकांकडून नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न आहे का?
काय काय वापर केला? पोच येण्यासाठी आम्ही फॉर्म पोचवतो, असं थोडंच होतं.
नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न आहे का आपल्या विरोधात?
आणि मला सांगा, एवढी मोठी निवडणूक, एवढ्या मोठ्या निवडणुकीमध्ये शेवटच्या 2 मिनिटापर्यंत बेफॉर्म ठेवले जातात का? थोडंच होणार आहे. त्यामुळे आपण सोडून द्या, काही विषय नाही. आमचे पोच आले की आम्ही बाहेर
पोच मिळाली का दादा? पोच घेतली तुम्ही?
येते. आम्ही अद्याप एकही पोच नाही घेतला, एकही नाही घेतला. सगळ्यांकडे पोच घेऊन निघून जाऊ.
कुठेतरी नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न आहे.
अरे ते होत राहते बाबा. निवडणुकीला काय झालं आता एवढ्या परिस्थितीमध्ये असं झाल्यावर त्यांच्याकडे आहे काय मुद्दा, असं काहीतरी
आज 1 ते 7, आज 1 ते 7 कार्यालयात किती वाजता आपण फॉर्म दिले सगळे?
मोठ्या प्रमाणावर गोंधळ घातला होता.
आम्ही सगळे विदिन टाइम मध्ये, विदिन टाइम आणि मीडियाने पण आमच्या सगळ्यांचे रेकॉर्डिंग घेतले.
दादा
आम्ही आलेले फुटेज तुमच्याकडे तपासून बघा, लाईव्ह आहे. आम्ही असतील, आमचे काही पदाधिकारी आमच्या अगोदर आले, त्यांच्या हातात काही बेफॉर्म आले, आमच्या हातात काही बेफॉर्म आले. 1 मिनिट जरी उशिरा गेला असेल ना, आमचा बी फॉर्म स्वीकारू नका. बरं, आमचा बी फॉर्म स्वीकारण्याचा विषय नाही, बी फॉर्म त्यांच्या ताब्यात आहे. आम्हाला पोच बरं इथं नाही, एकाही टेबलवरून पोच आम्ही नाही घेतली, पोच घेऊन निघून जाऊ. पण आम्हाला नाही, कोणालाही त्यांनी पोच दिली नाही. एकाही राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्याला एकही आरोग्याने पोचच नाही दिलं, कारण त्यांच्याकडे गर्दीच तेवढी आहे. पण आता आम्ही सगळ्या टेबलला जाणार, सगळे पोच घेणार आणि निघून जाणार.
दादा दादा मोठ्या प्रमाणावर
अहो, सगळेच्या सगळे एबी फॉर्म आम्ही दिलेत, फक्त पोच आमच्या बाकी आहे. चला, धन्यवाद.
102 उमेदवारांची यादी अजूनही अधिकृत बाहेर काढलेली नाहीये.
धन्यवाद. आता आता लागतील ना, आता यादी लागतील ना, आता लागतील. चला.
ओके.